जय जय राम कृष्ण हरी।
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 जय जय राम कृष्ण।
पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. ओम श्री सद्गुरु बळवंत बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु वासुदेव बाबा महाराज की जय. ओम श्री सद्गुरु सुधाकर बाबा महाराज की जय. राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपट. कोंड कोंडुनी धरीन जीवे, देह भावे पुंजीन. होईल येणे कळसा आले, स्थिरावले अंतरी. कोंड कोंडुनी धरीन जीवे, देह भावे पुंजीन. तुका म्हणे गोजिरिया, विठोबा पाया पडो द्या. कोंड कोंडून धरीन जीवे, देह भावे पुंजीन. प्रस्तुत अभंग संत शिरोमणी जगत वंदनीय जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणाचा रूपपर अभंग. आणि तुकोबाराय इथे असं म्हणतायत की राहो आता हेची ध्यान, डोळा मन लंपट. तुझं हे जे ध्यान आहे ते तसंच राहो. जर ते ध्यान सुंदर ते ध्यान उभे विठेवरी, ध्यान जे आहे त्याने काय केलं, त्या ध्यानाने मी पाहिल्यानंतर माझं जे माझे डोळे आणि मन त्या ध्यानाचे लंपट झालेले आहेत. लंपट म्हणजे की लाचावले आहेत, की त्यांना ते तुझं रूप आणि स्वरूप सतत पाहावंसं वाटतंय. माझे डोळे आणि माझं मन ह्यांना भगवंता तुझं जे रूप आहे, हे जे तू ध्यानस्थ धरलेलं स्वरूप आहे, तर ते स्वरूप, ते रूप तसंच राहो. का? तर तसंच राहिल्यानंतर मी त्या तुझ्या रूपाला काय करीन, तर माझ्या जीवाच्या आतमध्ये त्याला मी सांभाळून ठेवीन, त्याला तिथे स्थित करीन जीवामध्ये. नुसतं स्थित करणार नाही, त्याला तिथे साठवणार, फक्त साठवणार नाही, तर त्या साठवलेल्या तुझ्या रूपाला मी देहभाव अर्पण करून त्याची पूजा करीन. की जो माझा देहभाव आहे तोच त्या त्याला अर्पण करीन त्या आणि त्याची पूजा करणार करीन. आणि असं केल्यानंतर काय होईल की भगवंता तू माझ्या आतमध्ये स्थिरावलास. होईल येणे कळसा आले स्थिरावले अंतरी, तू माझ्या आतमध्ये स्थिर झालास तर मला असं वाटेल की मी कळस गाठला. कारण तू ब्रह्मादिकांच्या ध्यानात न येणारा जे योगी आहे, योगी या दुर्लभ तोम्या देखिला साजणे, म्हणजे जो योगियांना सुद्धा दुर्लभ आहे, जो मोठ्या मोठ्या तपस्वियांना सुद्धा तपस्या करून भेटू शकत नाही किंवा यज्ञ याग करून सुद्धा भेटत नाही, पण भगवंता तू माझ्या ठिकाणी स्थिर असा झालास तर काय होईल, तर कळस गाठल्यासारखं होईल. आणि म्हणून तुकोबाराय म्हणतात की हे तुझं ध्यानच मला ते करू शकतं, ती माझी अवस्था करू शकतं. बाकी तुझ्या नाम नामाने करू शकतो, पण नामाने जरी म्हटलं तरी सुद्धा ती वैखरी वैखरी ते परापर्यंत जाईपर्यंत की शक्ती राहीलच असं नाही. पण दृष्टीने काय होणार, तर त्या भगवंताला मनामध्ये स्थिर, अंतरी काय म्हटलेलं आहे की स्थिरावले अंतरी, अंतरी म्हणजे मनामध्ये स्थिर होईल, म्हणजे मनाला भगवंताच्या ठिकाणी स्थिर नाही, त्या मनाच्या ठिकाणी भगवंताला स्थिर केलं तर ते मन कसं हलणार मग.
जर मनाला भगवंताच्या ठिकाणी स्थिर केलं तर ते राहीलच असं नाही, पण मनाच्या ठिकाणी जर भगवंताला स्थिर केलं तर ते मन सुद्धा काय होईल, तर ते लंपट होईल. आणि म्हणून तुकोबाराय असं म्हणतात की तसं केलं तर मनाच्या ठिकाणी त्या भगवंताला स्थिर केलं तर मन सुद्धा त्याचं लंपट होईल, मन सुद्धा कुठे पळू शकत नाही आणि मला ते कळस गाठल्यासारखं होईल असंही ते सांगतायत. आणि तुका म्हणे गोजिरिया, आता गोजिरिया हा लहान म्हणजे बालमूर्ती, भगवंताच्या बालमूर्ती डोळ्यासमोर आणतायत. हे जे स्वरूप आहे भगवंताचं हे बालस्वरूप आहे असं ते धरतायत, गृहीत धरतायत की भगवंता हे तुझं साजिरं गोजिरं जे स्वरूप आहे ते पाहायला खूप बरं वाटतं आणि म्हणून मला भगवंता विठोबा पाया पडू द्या, मला त्या स्वरूपाचं त्या रूपाच्या मला आता त्या भगवंता तुझ्या चरणाकडे मला मस्तक माझं ठेवू द्या, मला पाया पडू द्या आणि मला त्याप्रमाणे मला आशीर्वाद द्या की माझ्या मनाच्या ठिकाणी तुमची जी भगवंता जे रूप आहे तुमचं ते स्थिर राहू द्या तिथे. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरदे श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.